मी अझर कादरी मी मराठी क्रांती न्यूज चॅनलचा संपादक जसं सोशल मीडिया आणि बातम्यांमध्ये आपण बघतात की विरुद्ध आणि माझ्या सहकर्मी जो आहे ओंकार शेलार याच्यावर सत्तावीस तारखेला सत्तावीस नोव्हेंबरला बारामती तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे त्या हा जो गुन्हा आहे आणि ही जी तक्रारदार महिला आहे ती खोटी आहे आणि कुठल्याही जी आहे घटना ती घडलेली नाही ते बनाव आणि जो आहे कट रचून केलेली तक्रार आहे खुन्नस आणि बदला घेण्याच्या भावनेतून ही जी आहे तक्रार करण्यात आलेली आहे आता आपण सांगणार की खुन्नस आणि बदला कसा तर याची पार्श्वभूमी अशी आहे की जब्बार मुलानी नावाचा एक व्यक्ती मी मराठीमध्ये जॉईन झाला होता त्या व्यक्तीमार्फत या महिलेशी जो आहे तो कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आलो होतो तर जपान मुलांनी सांगितलं होतं की ही महिला भिगवणची आपल्याला चांगली खबर बातमी वगैरे देते तर या महिलेला माझ्यासोबत माझ्या मदतनीस म्हणून भिगवण पुरतं तुम्ही जे आहे याला पण आय डी कार्ड इश्यू करून द्या तर त्याच्या सांगण्यावरून या महिलेला आय डी कार्ड किंवा मी मराठीशी जोडले गे गेलेली होती भिगवणमध्ये लोकल बातमीदार म्हणून बातमी देण्यासाठी लोकलच्या तर त्याच्यानंतर जपान मुलांनी जो आहे तो त्याच्या वर्तनामध्ये मला काही इनडिसिप्लिन जे आहेत वाटलं त्याच्यामुळे त्या जब्बार मनाला आम्ही तोंडी जे आहे मी त्याला वॉर्निंग दिली होती त्याच्यानंतर त्याने स्वतंत्र चॅनल सोडलं राजीनामा दिला राजीनामा दिल्यानंतर ही महिला जी आहेत ही आमच्याच बरोबर होती मग नंतर याच महिलेने ओंकार शेलार जो तक्रारमध्ये जे आरोपी क्रमांक दोन आहे ओंकार शेलार हिची ओळख करून दिली हिची ओळख के केल्यानंतर हिनं सांगितलं की हा माझा मुलासारखा आहे याचा भावाचा दुकानाच्या पाठीमागेच मी राहते आणि जो आहे माझा मुलासारखा आहे याला तुम्ही जब्बरच्या जागेवर घ्या अकरा ऑक्टोबरला त्या महिलेने काही बातम्या पाठवल्या होत्या आणि सर ही बातमी लावा असं सांगितलं होतं पण मी मी का काही कारणासो बिझी असताना मी त्या अकरा तारखेच्या बातम्या लावल्या नाही म्हणून याचा राग त्या महिलेने धरला होता आणि चॅनलला राजीनामा दिला आणि ओंकारलाही सांगितलं तू माझ्या मार्फतीने चॅनलला जॉईन झाला आहे तर मी रिझाईन केलं तू पण राहू नको या घटनेनंतर ओंकार शेलारने काही राजीनामा दिला नाही ओंकार शेलार, शेलार बोलला की मला शिकायला भरपूर मिळतं आहे मी काही राजीनामा देणार नाही तर याचाच राग मनात घेऊन की मी ऑर्गनायझेशन सोडली आणि त्या ऑर्गनायझेशनमध्ये तुला मी जाणलं होतं आणि माझं सांगण्यावर तू राजीनामा देत नाही याचाच राग मनात धरून त्या दिवसापासून या महिलेने जे आहेत कट रचण्यास सुरुवात केली आणि काही लोकांना लोकांची मदत घेऊन एक कट कसा रसायचा आणि बदला कसा घ्यायचा याची सुरुवात झाली पाच नोव्हेंबर रोजी ओंकार शेलारने नितल जे फिर्यादी आहे या प्रकरणात तिच्या तिला कॉल करून सांगितलं की मी ज मी मराठी करंटी ते न्यूज चॅनल सोडत नाही म्हणून तुम्ही व्हॉट्सअपवर बदनामी करणारे स्टेटस का ठेवता आणि माझा जातीविषयक मी धोबी आहे म्हणून माझं जाती वाचक तुम्ही तिकडे उल्लेख करून धमक्या का ठेवताय व्हॉट्सअपवर ही विचारणा केली असता ओंकार शेलारला त्या महिलेने जे आहे वारंवार धमकी देण्याचा प्रयत्न केला आणि तू का सोडत नाही मी बघून घेते तुला कसं गुंतवते बघ तू आहे नीट राहा अशा वेगवेगळ्या शब्दात धमकी दिली वाटल्यास त्याचे ऑडिओ क्लिपही आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो तर असा हा प्रकार पाच नोव्हेंबरला घडला होता पाच नोव्हेंबरचा जो प्रकार घडल्यानंतर काही दिवस उल उलटल्यानंतर दहा दिवसांनी पंधरा तारखेला जे आहेत त्या ती महिला ओंकार शेलार याचा भावाची जी लॉन्ड्री आहे ती तिच्याजवळ आली आणि ओंकार शेलारला गलिच्छ शिवीगार्ड वगैरे करून धमकी द्यायला लागली त्यासंदर्भात जो आहे ओंकारने मला फोन केला सर असं सर घडलं आहे मी काय करू तर मी सांगितलं की सर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दे तर जोपर्यंत हा जात नाही तोपर्यंत ती महिला पण तिकडे पोचली आणि तिथे वादविवाद सुरू झाले पंधरा तारखेला सदर महिला जी आहे ओंकार शेलार याचा भावाच्या लॉन्ड्रीसमोर आली सोन्याच्या दुकानाजवळ येऊन तिने लॉन्ड्रीवर लागूनच सोनारचं दुकान आहे तिथे येऊन त्या महिलेने जे आहेत ओमकारला शिवीगाड केली आणि त्याला सांगितलं की तू त्या हजरच्या नादी लागून तू आपल्या गावाच्या लोकांबरोबर तू वैर घेतो तो तो काय येणार आहे का ये इकडे आणि अशा वेगवेगळ्या तर्क देऊन त्याला शिविगाड केली आणि राजीनामा द्यायला सांगितलं आणि तू जर राजीनामा नाही दिला तर तुला मी कशी गुंतवते अशी धमकीसुद्धा त्या महिलेने पंधरा नोव्हेंबरला सदर घटनेबाबत ओंकार शेलारनी मला फोन करून सांगितलं की सर असं असं घडलं आहे मी पोलीस स्टेशनला जातो आहे तक्रार करायला तक्रार करायला ओंकार शेलर भिगवण पोलीस स्टेशनला गेला असता तिकडे आ... वेग आ... ती महिला आली आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे जे आहेत ॲट्रोसिटी वगैरे अशा पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकीही तिने त्यावेळेस दिली आणि तिथे जे ए पी आय आ... मांगडे साहेब आहेत त्यांनी दोघांची समजूत घालून दोघांना सांगितलं की आपसात मिटून घ्या असं सांगितलं आणि बाहेर पाठवून दिलं त्यानंतर बाहेर आल्यानंतर पण ती जी तक्रारदार महिला आहे तिने ओंकार आणि त्याच्या घरच्यांना सांगितलं की तो हजर आहे त्याच्यावर लई उडतो ना आजर आणि ओंकारला मी कसं गुंतवते बघ अशी धमकी त्या महिलेने दिली त्यानंतर ओमकारने मला फोन केला की सर अशी घटना घडली आहे तर काय करायचं तर त्यावेळेस मी मुंबईला होतो तर मुंबईला मी ओमकारला सांगितलं तो मुंबईला येऊन जा आपण बसून बोलू पंधरा तारखेची ही घटना घडल्यानंतर ओंकार जेव्हा माझ्याकडे आला मुंबईला तर त्या टायमाला जे आहे तक्रारी अर्ज जो ओमकार शेलार याने तयार केला होता तर तो तक्रारी अर्ज जो आहे सतरा तारखेला म्हणजे पंधरा तारखेला शनिवार होता शनिवार रविवार जाऊन सोमवारी सतरा तारखेला सकाळी आम्ही मान्य पोलीस महासंचालक महाराष्ट्राच्या मुंबई यां यांच्याकडे जो आहे तो आम्ही अर्ज दिला आणि मान्य मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांच्या कार्यालयाला हा जो आहे अर्ज आम्ही दिला आणि त्याच्यानंतर तो अर्ज आम्ही जो आहे संबंधित पोलीस स्टेशनलासुद्धा पंधरा तारखेला सॉरी सतरा तारखेला आम्ही सोळा आणि सतरा तारखेला संबंधित बारामती शहर पोलीस स्टेशन आणि बारामती तालुका पोलीस स्टेशनला या संदर्भात माहिती दिलेली आहे की ऑलरेडी ही महिला आम्हाला ब्लॅकमेल करते ॲट्रोसिटी आणि अशा वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याची धमकी देते ऑलरेडी आम्ही ही माहिती दिली आणि बारामती तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेबांनी आम्हाला आश्वासनही दिलं होतं की काळजी करू नका आम्ही त्या तक्रारीची पूर्ण शानिशा करू आणि नंतरच हे करू नंतर ती महिला जे आहेत सतरा तारखेपर्यंत कुठलीही अशी तक्रार दिलेली नव्हती पोलिस्टेशनला जेव्हा आम्ही जे आहेत धमक्याच्या आधारावर आम्ही तक्रारी द्यायला सुरुवात केलं त्याच्यानंतरच त्या महिलेने इतर लोकांना सोबत घेऊन प्लॅनिंग करून सगळा कट रचलेला आहे हा जो पूर्ण प्रकार आहे हा द्वेष आणि जे ऑफिशियल पॉलिटिक्स आपण म्हणतो त्याचाच आउटपुट आहे आणि कुठेतरी जे आहेत ओंकार शेलारने जॉब नाही सोडला आणि मी बातमी नाही लावली याचा ज राग मनात धरून आणि कुठेतरी याला बाहेरच्या लोकांनी कॉम्पिटेटर असतात प्रत्येक क्षेत्रात तर मी मराठी क्रांतीचं जे आहेत कॉम्पिटेटर लोकांनी याला हवा दिली आणि या महिलेने चार पाच लोकांना सोबत घेऊन एक कट रचलेला आहे ही जी घटना ती महिला क्लेम करते ती घटना मुळीच घडलेली नाही कुठेतरी हा सगळा जो आहे तो कट रचलेला आहे पोलिसांना कुठेतरी दबाव दबावखाली आणून जो आहे खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तर याच्यावर जे आहेत पोलिसांनी योग्य चोकशी करायला पाहिजे त्या महिलेने त्या काळात जे कोणाकोणाशी संपर्क साधले आणि काय काय त्यांच्याशी बोलणं झालं काय कट रचला आ, ही पोलिसांनी तपास केली पाहिजे अशा माझी आणि ओमकाशाला आमची दोघांची अपेक्षा आहे की आणि याच्यावर सगळं जो आहे भारताच्या न्यायव्यवस्थेवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला योग्य न्याय मिळेल परंतु जे मीडिया ट्रायलमध्ये आमची बदनामी होते हे याची खंत आयुष्यभर आम्हाला राहणारच आहे आणि यापुढे आम्ही एवढंसुद्धा चॅलेंजने सांगतो की त्या तक्रारदार महिला तिला जर वाटत असेल की मी सत्यवर आहे तर आम्ही या माध्यमातून मान्य न्यायालयाला आणि